जयभवानी संघ नृसिंहवाडी सरपंच चषकाचा मानकरी. नृसिंहवाडी येथे आयोजित सरपंच चषक स्पर्धेचा मानकरी जयभवानी संघ तर उपविजेता प्रबुद्धनगर संघ ठरला. विजेत्या संघाला मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके वितरण करण्यात आली.
नृसिंहवाडी येथील स्वर्गीय चिमासाहेब जगदाळे कॉलेजवर सरपंच चषक 2024 भव्य हाफ पिच डे नाईट स्पर्धेचं आयोजन क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलं. या स्पर्धेचं उद्घाटन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोददादा पाटील, दत्त साखर कारखान्याचे संचालक अनंतराव धनवडे, माजी उपसरपंच अभिजित जगदाळे यांच्या हस्ते झालं. यावेळी 10 संघांमध्ये 4 दिवस चाललेल्या सामन्यात अंतिम सामना जयभवानी संघ आणि प्रबुद्ध नगर संघामध्ये झाला. नाणेफेक जिंकून प्रबुद्ध नगर संघाने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. यावेळी प्रथम फलंदाजी करताना जयभवानी संघाने 5 षटकांमध्ये 77 धावांचे डोंगर उभा केला. 78 धावांचा पाठलाग करताना प्रबुद्ध नगर संघाने 48 धावापर्यंतच मजल मारली. 30 धावांनी जयभवानी संघाने विजय मिळवत सरपंच चषक 2024चा मानकरी ठरला. तर उपविजेतेपद प्रबुद्ध नगर संघाला मिळालं. विजेत्या खेळाडूंनी फटाक्यांची आतषबाजी करत एकच जल्लोष केला. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, सरपंच चित्राताई सुतार, माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे, ऋषिकेश शिंदे, रमेश खिरुगडे, विनायक काळे यांच्या हस्ते विजेत्या संघांना पारितोषिक देण्यात आलं. यावेळी best batsman Sankalp Shinde, best bowler Pratik Kamble, नवोदित खेळाडू म्हणून आरव कांबळे, सौरभ कांबळे यांना देण्यात आलं. या स्पर्धेसाठी नृसिंहवाडी क्रिकेट असोसिएशनचे मयूर सुतार, आकाश नाईक, संदेश माने, राहुल शिंदे, प्रशांत शेंडके, अविनाश घोरपडे, योगेश खिरुगडे, अमोल सुतार, गणेश सुतार, संतोष केंगार, धैर्यशील जगदाळे, सागर केंगार, सूरज इंग्रलजे, अवधूत खिरुगडे, शुभम कदम, श्रीधर शेट्टी, रमेश सुतार, शिरीष सुतार यांच्यासह असोसिएशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.